पूजामाई नंदगिरी आई साहेब यांची श्री श्री एक हजार आठ महामंडळेश्वर पदी निवड त्र्यंबकेश्वर महामंडलेश्वर हा हिंदू संन्यास परंपरेतील एक अत्यंत प्रतिष्ठित आणि मानाचा दर्जा आहे या पदावर निवड होण्यासाठी साधूने कठोर तपस्या आध्यात्मिक साधना आणि समाजसेवेचे महत्वपूर्ण कार्य केलेलं असतं श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर या पदाचे विशेष महत्व आहे या पदावर विराजमान व्यक्ती धर्म परंपरा टिकवण्याचे साधू संतांचे नेतृत्व करण्याचे आणि समाजाला आध्यात्मिक मार्गदर्शन काम करते मोठ्या धार्मिक समारंभामध्ये महामंडलेश्वरांना विशेष मान दिला जातो नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील वाडोली या ठिकाणी असलेल्या रेणुका माता यल्लम्मा आश्रम संस्थापक अध्यक्षा पूजामई नंदगिरी आईसाहेब यांची किन्नर आखाड्याच्या श्री श्री एक हजार आठ महामंडळेश्वर पदी निवड झाल्याबद्दल भव्य मिरवणूक काढण्यात आली यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला तसेच पूजामयी नंदगिरी आईसाहेब यांनी त्र्यंबक राजाचं दर्शन घेतलं त्र्यंबकेश्वर मंदिर संस्थांच्या वतीनं पूजामयी नंदगिरी आईसाहेब यांचा सत्कार करण्यात आला यावेळी पवित्र कुशावर्त येथे पूजामंदगिरी नंदगिरी आईसाहेब यांनी गंगा गोदावरी मातेचं दर्शन घेतलं या विशेष प्रसंगी त्र्यंबकेश्वर नगर चे माजी नगराध्यक्ष लोहगावकर तसेच अनेक भक्त मंडळी उपस्थित होती सर्वांनी पूजामयी नंदगिरी आई साहेब यांचे अभिनंदन करत त्यांना किन्नर आखाडा महामंडलेश्वर पदावर निवड झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या या भव्य सोहळ्यामुळे त्र्यंबकेश्वर शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होत जय श्री महाकाल ओम नमो नारायण मी श्री एक नंदगिरी व मानवता किन्नर समाज संस्था नाशिक माझे गुरुवर्य श्री गुरु नायक यांच्या वतीने जे मी आज झाले एक हजार आठ महामंडलेश्वर व त्यांचं मी मनापासून तर ऋणानुबंधन आहेच आमचं माझी गुरुबाऊ सारिका किन्नर व माझे शिष्य परिवार रवीना तस रवीनाला सगळे ओळखतातच तुम्ही व मी सगळ्या पा, पावनभूमीत उभी राहून आज मी सगळ्यांसाठी फक्त एकच करू इच्छिते व सांगू इच्छिते की आपण सनातनी आहोत सनातन धर्म कसा पुढे घेऊन चालायचा हे आपण मी तुम्हाला शिकवायला नाही पाहिजे पण तुम्ही आमच्यापासून शिकलं पाहिजे हे मी सांगू इच्छिते सत्य सनातन धर्म की माझी गुरुबाऊ महामंडलेश्वर माझी गुरुबाव मी तिला अभिनंदन करते की महामंडलेश्वर झाल्याबद्दल पटाभिषेक त्यांचा त्यांचं झाल्याबद्दल मला खूप खुशी आहे मला खूप आनंद आहे हो मनापासून तिला शुभेच्छा आहे माझी महामंडळीश्वर एक हजार महामंडळेश्वरपदी पद बद्दल त्यांना हार्दिक अभिनंदन त्या एक हजार महामंडळेश्वर पद भेटल्यानंतर त्या प्रॅग वरून कालच आलेले त्यांनी त्रिमकराच दर्शनासाठी आलेले आहे त्याच्यानंतर पुरात त्रिमकश्वर मध्ये त्यांची मिरवणूक चालू आहे त्याच्यानंतर रेणुका यलमा माता आश्रम वाढवली इथे पण त्यांची मिरवणूक वाढवली गावात होणार आहे आमचे नाशिकचे आई साहेब एक हजार आठ मंडलेश्वर प्रयागराजवरून आल्या आल्यामुळे त्यांच फार फार अभिमानाने सत्कार करतो नमस्कार करतो सर्वप्रथम आई साहेबांना वंदन आमच्या आई सर्वांची सेवा करता करता आज त्यांना महामंडलेश्वर एक हजार ही पद पदवी प्राप्त झाली आणखीन एक मानाचा तुरा त्यांच्या कार्यामध्ये लागलेला आहे आणि त्यांच्या हातून अशीच समाजाची सेवा घडव आणि आश... त्यानंतर त्यांना एक हजार आठ ही पदवी प्राप्त झाल्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन करतो धन्यवाद नमस्ते जय अंबे मानवता किन्नर समाज सलमा गुरु नायक यांचे शिष्य पूजा माई नंदगिरी हे एक हजार आठ मध्ये महामंडलेश्वर झालेले आहेत आणि आम्ही पावन भूमी त्र्यंबकेश्वर बारा ज्योतिर्लिंगामधून एक ज्योतिर्लिंग आहे तिथं आलेलो आहे तिथं आम्ही दर्शन केलं आणि खूप छान वाटलं आम्हाला आणि ही आमच्या नंदगिरी आहेत नास्तिकच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या पूजा माई नंदगिरी यांची एक हजार महा आठ महामंडळेश्वरती आज प्रयागराजच्या महाकुंभाच्या निमित्ताने निवड झाली त्यामुळे आम्हाला सर्व भक्तांना खूप आनंद वाटला आम्हा सर्व भक्तांना त्यांचा आशीर्वाद कायम प्राप्त हो अशीच मी आज गंगा गोदावरी मातेच्या गंगा गोदावरी मातेचा दशहारा महोत्सव चालू आहे आणि या महोत्सवाचा अंग या ठिकाणी गोदावरीच्या साक्षात पद्मागिरी मानचा आम्हाला आशीर्वाद भेटलाय आम्ही आमच्या नाशिकच्या महामंडळेश्वर आपल्या नाशिक पूर्ण नाशिक जिल्ह्याचे महामंडळेश्वर पदवी आणि आपल्या वाडुली गावाचं भूषण आई साहेबांनी कधीच आपला जेवढे मोठमोठाले कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम केले आपल्या आपल्या देवीचे गणपतीचे कार्यक्रम केले परंतु कुठल्याही गावातल्या माणसाकडे त्यांनी तू दहा रुपये दे काय एकवीस रुपये दे काय शंभर रुपये दे ही अपेक्षा ठेवली नाही परंतु त्या माध्यमातून आईसाहेबाच्या माध्यमातून आज आपल्या गावाचं भूषण आहे टी व्ही हो चॅनल जे आपल्या वाडोली गावात दाखवलं जाईल यल्लमा माता आश्रम आई साहेब यांच्या या सानिध्यामध्ये होत असलेला हा एक भव्य दिव्य असा कार्यक्रम आणि तो कार्यक्रम जर असेल तर कशा निमित्ताने म्हणावा लागेल तर तो, तो प्रयागराज येथे चाललेला कुंभमेळा आणि त्या कुंभमेळ्यामध्ये गेल्या दोन ते तीन महिन्यापूर्वी आई साहेबांना महामंडलेश्वर ही पदवी त्या ठिकाणी प्रदान करण्यात आली मला या ठिकाणी सांगावं असं वाटतंय की आपल्याला वाटतं की महामंडलेश्वर परंतु ती तितकीच त्याच्यावरती ती जबाबदारी पडलेली आहे प्रयागराज असेल मी दुपारी जेव्हा आईंना भेटलो त्यावेळेला आईंना विचारलं महामंडलेश्वराचं आणि त्या पदवीचं कार्य काय काम काय करणार तर आई साहेबांनी मला दुपारी सांगितलं की आता येणारा जो त्र्यंबकेश्वरचा जो दोन वर्षापूर्वीचा जो शिहस्ता कुंभमेळा राहील त्या कुंभमेळ्याची संपूर्ण अशी जबाबदारी त्यांचा जो हा किन्नर आखाडा असेल त्या पूर्ण किन्नर आखाड्याची जबाबदारी त्यांच्यावर या नाशिक जिल्ह्याची त्यांच्यावर दिली गेली नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक